पांढरकवडा येथील वैभवनगर परिसरात असलेल्या बेतवार लेआउटमध्ये एका घराला भीषण आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केले. त्यानंतर काही क्षणातच सिलेंडरचा स्फोट होऊन साहित्याची राख रांगोळी झाली. ही घटना 15 जूनला सकाळच्या सुमारास घडली. हेमंत काशीनाथ मुजारिया, राहणार वैभवनगर पांढरकवडा असे घराला आग लागून नुकसान झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मुजारिया हे रोजंदारी कामगार असून त्या रोजंदारीच्या भरोशावर त्यांनी आपलं घरकुल उभं केलं होतं. यामध्ये ते आणि त्यांचा परिवार राहत होते. सकाळी 11 वाजताच्या दरम्यान स्वयंपाक चालू असतानाच अचानक घराला आग लागली आणि सिलेंडरचा स्फोट झाला आणि काही वेळातच संपूर्ण घर या आगीने आपल्या कवेत घेतले. घरातील फ्रीज, वॉशिंग मशीन, शिलाई मशीन, 2 सिलिंग पंखे, रोख देखील जळून खाक झाले. परिसरातील नागरिकांनी पाण्याचा मारा करून आग विझविण्याचा प्रयत्न केला. शेवटी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. त्यांनी ही आग नियंत्रणात आणली. मात्र आग शांत झाल्यानंतर कुटुंबाच्या हाती काहीही लागले नाही. या प्रकरणी पोलिसांनी पंचनामा केला असून घटनेची नोंद घेतली आहे.